ग्रामीण भागातील मुलींनी उद्योग व्यवसायाची वाट धरावी. आत्मविश्वासपूर्वक वाटचाल करून कमी भांडवलामध्ये सुरू होणाऱ्या व्यवसायापासून सुरुवात करावी. चिकाटी आणि नियोजनबद्ध व्यवसाय केल्यास मुली सहज उद्योजक बनू शकतात. महिला कमवत्या झाल्यानंतर त्यांना समाजात वेगळं स्थान मिळतं, असा सल्ला संस्कार शिदोरीच्या संस्थापिका स्मिता खामकर यांनी दिला. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयाच्या फ्रेशर्स पार्टीमध्ये त्या बोलत होत्या. जे जे इव्हेंट कंपनीच्या संस्थापिका ज्योती जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयात नव्या विद्यार्थिनींचं स्वागत फ्रेशर्स पार्टीद्वारे करण्यात आलं. भन्नाट थीम, डीजेचा ठेका, कॅटवॉक, डान्स आणि वेगवेगळ्या फनी गेम्सचा आनंद लुटत विद्यार्थिनींनी या पार्टीत धमाल केली. संस्कार शिदोरी समूहाच्या संस्थापिका स्मिता खामकर, जे जे इव्हेंट कंपनीच्या ज्योती जाधव, शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. प्राध्यापिका स्वाती पोवार, प्राध्यापिका काजल बलुगडे, प्राध्यापिका सिद्धता गौड, प्राध्यापिका गायत्री पाटील यांनी प्रथम वर्षातील विद्यार्थिनींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. विद्यार्थिनींनी शिक्षण पूर्ण करतानाच आपलं ध्येय ठरवावं. विशेषतः उद्योग व्यवसायामध्ये करिअर करण्याची मोठी संधी महिलांना उपलब्ध आहे, त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन स्मिता खामकर यांनी केलं. याप्रसंगी प्राचार्य प्रशांत पालकर, उपप्राचार्य सागर शेटके, प्राध्यापक दिग्विजय कुंभार, पत्रकार राजेंद्र मकोटे, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक वृंद आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.